नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अ Rabbi anudan याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्याला जर कोणत्या योजनेविषयी माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, ते आपण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हे रब्बीचे जे अनुदान आहे ते या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, हे रब्बीचे जे अनुदान आहे ते मागील अतिवृष्टीचं जे अनुदान मिळालेले आहे ज्या शेतकऱ्यांना, त्याच शेतकऱ्यांना तेही अनुदान मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर ते कोणत्या जिल्ह्यात अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे ते आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे. तर प्रति हेक्टरी दहा हजार रुपये असे तीन हेक्टरी मर्यादेपर्यंत हे अनुदान खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्या खात्यावर हे अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे. तर येणाऱ्या काही दिवसामध्येही आपल्या खात्यावर तेही अनुदान नक्कीच जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचं एक Rabbi anudan याविषयी अपडेट? असेच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्रायबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.